नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज महत्त्वाचा विषय म्हणजे तणनाशक. तणनाशक हे कोणत्याही प्रकारचं जे काही तणनाशक राहतं त्याच्याविषयी आपले काय दुष्परिणाम होतात किंवा आपल्या जमिनीवर आपल्या पिकावरती काय परिणाम होतात त्याची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात तणनाशकांचा वापर करतायत शेतकरी. मजुरांच्या अभावी किंवा तणांचं प्रमाण जास्त झाले किंवा जे पण काही कारण असेल, पण तणनाशकांचा वापर सर्रास वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकांचा सर्रास वापर करतोय जमिनीचा रास, घातक ठरतोय का तणनाशकांचा स्प्रे? तणनाशक शाप की वरदान, जमीन झाली नापीक, असं काही शेतकऱ्यांच्या डोक्यात आलं आहे किंवा कित कितपत ते बरोबर आहे त्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो सध्या चालू आहे मकाचा सीझन. तर मक्यामध्ये बहुतेक जे काही शेतकरी आहे ते काय करतात की पेरणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अल्ट्राजिनची पावडर युरियामध्ये मिक्स करून फेकतात. त्याच्यानंतर परत टिंजर वगैरे मारतात, त्याच्यात परत टिंजर वगैरे मारतात, त्याच्यात पण अल्ट्राजिन राहतो किंवा अल्ट्राजिन टू बॉडी मारता. तर शेतकरी बांधवांनो, डबल डबल अल्ट्राजिन गेल्यामुळे जमिनीचा पोत, जमिनीचा सामू जो आहे तो कमी होतो. परिणामी आपण पुढील पीक जे घेणार आहे त्याला आपण त्याला आपल्याला परिणामी उत्पादन जसं पाहिजे तसं मिळत नाही. शेतकरी बांधवांनो, डबल डबल तणनाशक वापर करू नये. तणनाशकांचा वापर योग्यरित्या आणि सिलेक्टिव्ह तणनाशकांचा वापर करावा. नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक हे पडीत जमिनीसाठी कंपनीने बनवलेली आहे, पण तुम्ही किंवा काही शेतकरी बांधव जे आहेत ते आपल्या पेरती जी जमीन आहे त्या जमिनीवरती सुद्धा अशा तणनाशकांचा वापर करतात. त्यामुळे जमिनीतील जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या ज्या काही बुरश्या आहेत किंवा जे काही उपयुक्त जीवाणू आहेत त्यांना पण हानिकारक ठरू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, तणनाशक वापर कमीत कमी करावा आणि कमीत कमी तणनाशकाचा वापर करून जर तुम्ही सेंद्रिय खतांचा जास्तीत जास्त वापर केला तर जमिनीचा सामू, ऑर्गॅनिक कार्बन आणि जमिनीतील उत्पादन क्षमता टिकून राहते आणि तणनाशकांचा तोटा आपल्याला पाहिजे तेवढा होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशक डबल डबल टिबल टिबल तणनाशक मारून पिकाचा पिका पिकाची उत्पादन क्षमता पण कमी होते आणि जमिनीची पण झीज होते. शेतकरी बांधवांनो, असं तुम्ही डोक्यातून काढून टाका की हे सिलेक्टिव्ह तणनाशक हे गोल फक्त कांद्याकरता आहे किंवा टिंजर अल्ट्राजिन टू फोर डी हे मका करता आहे आणि आपण मारलं तर काही नाही होणार, कंपनीने रिकमेंड केले. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा हे तणनाशक नव्हतं किंवा जेव्हा हे कंपन्या नव्हत्या तेव्हा पण शेती होती आणि शेती आपण कोळपून किंवा नांगरून निंदून तशा प्रकारे होत होती. पण आता मजुरांच्या अभावी ते शक्य नाही आहे. पण तरी तुम्ही थोड्याफार प्रमाणात का होईना तुम्ही मशागत, आंतरमशागत करण्याचा प्रयत्न करा. आंतरमशागत केल्यामुळे जमीन हालते, मोठ्या प्रमाणात जमिनीत वापसा पोकळपणा तयार होतो, जमिनीतील बुरशींचा ऱ्हास होतो आणि मुळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या काम करतात, त्यामुळे परिणामी उत्पन्न जास्त दिसून येते. शेतकरी मित्रांनो, आम्ही मोठमोठे जे काही प्लॉट आहे त्यांना एकदा एका प्लॉटला आम्ही कोळपलं नाही, नांगरलं नाही, फक्त तणनाशक मारलं आणि एकाला कोळपलं, नांगरलं, निंदलं आणि नांगर वगैरे भर वगैरे लावली तर दोघींच्या उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात फरक दिसून आला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही मोठ्या प्रमाणात तणनाशक मारा मारण्याचा जो काही आपला प्रोपोगंडा आहे तो कमीत कमी करण्याचा प्रयत्न करा. आणि शेतकरी मित्रांनो, जेवढं कमीत कमी तणनाशक मारता येईल तेवढं कमीत कमी तणनाशक मारा. तसेच शेतकरी मित्रांनो, जे काही कॉन्टॅक्ट बेस तणनाशक आहेत त्यांचा वापर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. आणि नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक जे आहेत ते पडीत जमीन किंवा बांध किंवा जे काही आपलं ना पेरती जमीन असेल तिथंच वापरा. पेरती जमीनवर असे काही प्रकारचे तणनाशक तुम्ही वापरू नका. तसेच शेतकरी बांधवांनो, तणनाशक मारल्यानंतर तण मरतो आणि जे काही आपलं पीक आहे ते सुरक्षित राहतं. तर तुम्ही असं कधी विचार केला आहे की की तण मरतं आणि पीक का सुरक्षित राहतं? तर त्याचा एक विशिष्ट कॅटेगरी आहे, म्हणजे ते सिलेक्टिव्ह, जे सिलेक्टिव्ह तणनाशक आहेत त्यांच्यात गोल किंवा अल्ट्राजिन किंवा टू फोर डी किंवा टिंजर आणि असे काही कंटेंट असलेले जे काही तणनाशक आहेत यांना कंपनी असं बनवलेले की ते पीक सोडून बाकीचं तण मारतं. तर तण मरतं हे तणनाशक मारल्यानंतर तण कसं काय मारतं? तर तण मारण्याचं कार्य कसं आहे माहिती आहे शेतकरी मा मित्रांनो, की तणनाशक मारल्यानंतर तणामधील जे काही हरितद्रव्ये ते हरितद्रव्ये ते नष्ट करतो, त्यामुळे तण बळून जातं किंवा मरण पावतं. शेतकरी बांधवांनो, तणनाशक मारल्यानंतर डायरेक्ट ते जमिनीत जातं आणि मग मुळ्या वगैरे डॅमेज करतं, तर असं काही नाही आहे. त्याची जी काही हरितद्रव्य बनवायची बनवण्याची जी काही सिस्टीम आहे तिला ते डॅमेज करतं, त्यामुळे ते हळूहळू मरण पावतं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तणनाशक जे काही आहे ते व्यवस्थितरित्या आणि व्यवस्थित त्या प्रमाणातच वापरण्याचा प्रयत्न करावा. आणि जास्त करून जास्त तण म्हणून आपण जास्त प्रमाणात जे काही प्रमाण कंपनीचं रेकमेंडेशन केले आहे त्याच्यापेक्षा तुम्ही काही काही शेतकरी दुप्पट पण घेता किंवा काही काही शेतकरी वाढवून घेता. काय होतं, तण खूप आहे मारायला पाहिजे म्हणून जास्त टाकून घेता, त्याचा अत्यंत दुष्परिणाम आपल्याला दिसून येतो पिकावर पण आणि जमिनीवर पण. तसेच शेतकरी बांधवांना, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.